गुड मॉर्निंग, काय चाललंय? झाला का नाश्ता वगैरे? हो का, आता माझं काम चालू आहे. मी आता सध्या आत्ताच भांडे घासले, खूप भांडे होते, भांडे घासले. इथं आलू शिजायला टाकलेले आहेत आलू. आता फरशी पुसून घेते म्हटले तर बघा पाणी भरून ठेवलेलं आहे. आता फरशी पुसते, खूप काम आहे. आणि आता मंदिर सगळं देव वगैरे सगळे धुवायचे आहेत, मला खूप टाईम लागेल. मम्मीने तर माझ्या बघा देवासाठी हार खूप एकदम छान फुलं हे ते आणलेले आहेत. आता आता खिचडी भिजू घातलेली आहे. आता अर्धा किलोची घातली कारण की मुलं पण खातात ना माझे, म्हणून. आत्ताच जस्ट काम झालं. मग चादर वगैरे टाकली, चादर वगैरे टाकून टाकली नवीन असं म्हणजे आता. आणि फरची वगैरे पुसायची, मुलं शाळेमध्ये गेलेले आहेत. खूप अजून खूप काम बाकी आहे. काल पाऊस आला होता, कालचे कपडे हो का आता सध्या पण सॉरी पडले असते हो का. अजून स्लॅबवर पण टेरेसवर स्लॅबवर पण टाकलेत कपडे मी, कारण की इथं मुलांचे कपडे लहान टाकलेत आणि ते मोठे मोठे कपडे माझे लहान पण मुलांचे, तर बाकीचे कपडे वर टाकलेत. खूप दम असं एकदम हे झालं. आता मला 1 वाजता 1-1.5 वाजता मी जाणार आहे आणि देवाचं घटाचं सामान सगळं आणणार आहे. का तर मला अजून 2, 1.5, 2 तर वाजते ना, 2च वाजतील, कारण की आता मला फरशी पुसायची, आंघोळ वगैरे करणार पहिले, सगळं साफसफाई केली. तर कपडे वर आत्ताच जस्ट टाकले कपडे वळायला आणि दम लागला आहे मला खूप. मुलांना शाळेत पाठवलं, मुलांचं नाश्ता, त्यांना डब्बा वगैरे दिला, त्यांची तयारी वगैरे सगळं. ते शाळेमध्ये गेले 9 वाजता. तिकडनं नंतर तिकडनं आले, भांडे घासले, पाणी भरलं, पाणी सगळं स्वच्छ वगैरे भरलं आणि आता देव आंघोळ वगैरे करणार. आणि नवरा गेला कामाला, तर त्यांना केळ दिलं, दूध प्यायला दिलं. बाकीचे 2 केळं वगैरे त्यांनी इथंच ठेवलेत, खाल्ले नाही कारण की नको म्हणले. आणि दूध पिलं अर्धा ग्लास फक्त. त्यांनी पण उपास धरलेला आहे, म्हणजे असं उठता बसता उपास धरलेला आहे, मग असं कंटिन्यू 9 दिवस नाही धरला. आणि आता बघू, शाबू भिजू घातलेला आहे अर्धा किलो, आलू अर्धा किलो शिजत टाकलेत, सेम सेम म्हणजे एकदम मुलांना थोडंसं वेगळं करणार आणि मला आम्हाला वेगळं तिखट करणार. मिरची, हिरव्या मिरचीमध्ये ठेचा, शेंगदाणे आणि मिरची भाजून वगैरे कूट करून, म्हणजे असं बारीक मिक्सरमध्ये करून हे करणार फ्राय. आणि मुलांना ते साधा आपलं करणार, तसंच करणार, पण हिरव्या मिरचीमध्ये ना शेंगदाणे वगैरे, आलू म्हणजे आलू आणि कूट वगैरे ते टाकून. आता खूप किती आता सध्या 10:30 वाजून गेलेले आहेत सकाळचे. आता ऊन आले मस्तपैकी छान, हो का तुम्हाला दिसत नसेल क्लिअर, ऊन आलेलं आहे. कपडे टाकलेत मस्तपैकी वर टाकलेत. कालचे कपडे काही एवढे क्लिअर वाळायला नव्हते, थोडे वल्लेच होते. म्हटलं एकदम आतमध्ये पण नको, रात्रभर आतमध्ये ठेवले होते किचनमध्ये रॅकवर. तर आता कोण कोण घट्ट बसवणार आहे, उपास कोण धरणार आहे, मला कमेंट करून सांगा. आता माझा तो उपास चालू झाला.
रात्रीच रात्री म्हणून लवकर जरा जेवण वगैरे केलं, झोपले का तर सकाळचं खूप काम होतं. आज देव वगैरे सगळं धुतात. आज लास्ट होतं, काल आमाशा होते. मी आमाशामध्ये देव धुवत नाही म्हणतात बरेच जण, धुतात कोण, पण मी उद्या धुणार आणि आज नाही. ए सॉरी, त्यांनी काल धुतले आमोशाला, मी आज धुणार. आता आंघोळ वगैरे करणार, थोडंसं फरशी वगैरे सगळं सगळं काम करून, म्हणजे सगळं काम एकदा क्लिअर केलं की मग हे करणार, आंघोळ करून आंघोळ आंघोळ करणार. आणि तर बटाटे म्हणजे आलू पण शिजतेत, आंघोळ पण होती. नंतर आले की पटकन दिवशी मुलांना आणायला जायचे मला 12:30 1 वाजता, तोपर्यंत आंघोळ पण करणार, देव पण आपले धुणार आणि सगळी तयारी सगळं स्वच्छ करणार. डायरेक्ट सामान आणणार, सामान जाणार आणायला, सामान आणलं की डायरेक्ट स्थापना करायला. का तर सगळं तयारी केली की उशीर लागतो, 1-1.5 तास तरी लागतो. लांब आहे जायचं आणि तिकडनं सामान वगैरे घेऊन येता येतं करायला 1-1.5 तास तरी धरा, 1.5 तास जाणं येणं करून. मला ऑटोने रिक्षाने जायचं आहे, रिक्षाने येणार आहे. मुलं मी घरी झोपवणार आहे आणि जाणार आहे. का तर मुलांना घेऊन पावसा पाण्याचं आणि इतक्या गर्दीमध्ये म्हटलं तर मुश्किल होतं. आणि एक सोडून तिघं तिघं पण मागं लागतात, म्हणून एकाला पण घेऊन जाणार नाही, मी एकटं जाणार आहे. आणि सामान वगैरे 1-1.5 तासामध्ये सामान आणणार आणि डायरेक्ट सगळी तयारी करणार, घट स्थापनाची सगळी तयारी करून ठेवणार. म्हणजे डायरेक्ट घटचं सामान आणलं की डायरेक्ट देवस्थापन करणार, घटस्थापन करणार. म्हणजे टेन्शन नाही काय. आता तिकडनं सामान आणायचं, सगळं साफसफाई परत करायची, त्याला अजून मग 5-6 वाजतील. म्हणून होईल तेवढं मी लवकर घटस्थापना सगळं तयारी करून करणार. तर कोण कोण घटस्थापना बसवते, कोण उपास धरणार आहे, तर माझ्या मला बहीण भावांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता खूप टाईम सध्या नाही आहे बोलायला, का तर कितकं काम म्हणते ना, खूप काम पडले. तरी मी बऱ्याचपैकी बऱ्याच काम आवरलेलं, फक्त मला आंघोळ आणि देव धुतले की एक काही टेन्शन नाही. का तर खिचडी, शाबूची खिचडी करणार तर ती गरम गरमच छान लागणार आणि करून ठेवली आधी तर ती एकदम म्हणजे असं वातड म्हणजे कसं तरी होत लागतं ते एकदम. म्हणून गरम गरम केली, गरम गरम खाल्ली तर थोडी टेस्ट लागणार. तर असं आहे बहीण भावांनो. चला मला बोलायला सध्या सॉरी आता, का तर की मला खूप म्हणजे काम असल्यामुळे मला जास्त पण बोलता येत नाही, काय नाही. तर असंच व्हिडिओला लाईक करा आणि Vaishali Dabhade चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमच्या ताईला सपोर्ट करा. चला भेटू नंतर, बाय.